सोलापूर शहरात काल सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोलापूर होटगी मार्गावरील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. या दरम्यान पाण्याच्या प्रवाहात वाहून जाण्याची घटनाही घडल्या, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे एक इसम थोडक्यात बचावला. या परिस्थितीचा आढावा पोलीस प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतला असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सदर रस्ता बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की होटगीकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा व सुरक्षतेची खबरदारी घ्यावी.